हे आत्ताचे दोन वर्ष आणि मागचे पाच वर्ष महानंदाकडे या सरकारने पूर्णतः डोळेझाक केलं. या राज्य सरकारने एन डी डी बीला देऊन पुन्हा एकदा या सरकारने गुजरातच्या पुढे नतमस्तक झालेल्याचं दिसत आहे. सरकारचा उद्देश काही झाला असला तरी काही असला तरी या राज्यातील दूध उत्पादक शेतकऱ्याचा कंबरडं मोडणारा निर्णय भविष्यात होऊ शकतो आणि हा दूध उत्पादक शेतकरी उद्या उद्ध्वस्तही होऊ शकतो. राज्य शासनाच्या मालकीची हक्काची महानंदा ही दूध डेअरी दूध साठी एक शासकीय मोठी अशी ही संस्था या राज्य सरकारने एन डी डी बीला देऊन पुन्हा एकदा या सरकारने गुजरातच्या पुढे नतमस्तक झालेल्याचं दिसत आहे. पुन्हा एकदा यांनी गुजरात पुढे नाक रगडल्याची परिस्थिती निर्माण केली आहे. असं कारण असं आहे की मागे आपण सगळ्यांनी बघितलं की अनेक उद्योग आता गुजरातमध्ये गेलेत आणि आता हे सुद्धा नॅशनल डेअरी डेव्हलपमेंट यांना देऊन, डेव्हलपमेंट बोर्डला देऊन याच्या मागे गुजरातच्या आनंद नावाच्या संस्थेला इनडायरेक्टली करार किंवा त्यांच्या माध्यमातून महाराष्ट्रात या ना मुंबई शहरामध्ये दूध विक्री करायचा व्यवसाय सुरू करायचा असा इरादा दिसतो आहे. मुळात विषय असा आहे की मुंबईमध्ये एक कोटी लिटर रोज दूध लागतो आणि राज्यभरातील विविध दूध संघाच्या माध्यमातून तो दूध इथे पुरवला जातो. महानंदा डेअरी ठीक आहे, नुकसान आहे, लॉसमध्ये आहे, या सगळ्या फायदा तोटा हे होत असतो. सरकारने या संदर्भात किमान याला मदत करण्याची आवश्यकता होती. आमचं सरकार होतं त्यावेळेस आम्ही याला मोठ्या प्रमाणामध्ये मदत केलेली होती, परंतु गेली हे आत्ताचे दोन वर्ष आणि मागचे पाच वर्ष महानंदाकडे या सरकारने पूर्णतः डोळेझाक केलं. आज जर N B D D N D D डीच्या N D D D N D D बीच्या माध्यमातून म्हणजे त्यांना दिली, त्यांनी जर संघाकडून दूध खरेदी करता अमूलचा दूध जर खरेदी केला तर या राज्यातील शेतकऱ्याचं कंबरडं मोडणार आहे असं मला दिसतंय. आणि म्हणून हे महानंदची जी काही लोकप्रियता होती, तो एक ब्रँड होता, तोही संपुष्टात आणणार आणि साधारणतः दोन हजार कोटीची इतकी प्राईम लँड आणि तिथे असलेली संपूर्ण मशिनरी प्लांट हा संपूर्ण त्यांना ताब्यात देण्याचं औचित्य काय हे कळायला मार्ग नाही. सरकारचा उद्देश काही झाला असला तरी काही असला तरी या राज्यातील दूध उत्पादक शेतकऱ्याचा कंबरडं मोडणारा निर्णय भविष्यात होऊ शकतो आणि हा दूध उत्पादक शेतकरी उद्या उद्ध्वस्तही होऊ शकतो. ही सर्व परिस्थिती या राज्यावर येऊ शकते, कारण आत्ताच आपण सगळ्यांनी पाहिलंय की दुधाचे दर इतक्या मोठ्या प्रमाणात घसरले. पाच रुपये लिटर अनुदान म्हणून घोषित केला गेला, तो अद्याप दिला गेला नाही, तो कागदावरच आहे आणि ते घोषणा करून त्याची पूर्तता होताना आत्ता आम्हाला दिसत नाही. म्हणून एन डी डी बीकडे चालवण्यासाठी हा जो प्रकल्प दिला गेला महानंदा, याचा उद्देशच हा आहे की या पूर्ण सहकार क्षेत्रावर जे दूध संघ आहेत किंवा दूध किंवा कोऑपरेटिव्ह सेक्टर आहे यांच्यावर अंकुशही आणता आणायचा त्यामागचा उद्देश आहे आणि गुजरातच्या दूध उत्पादक शेतकऱ्यांना मदत करण्याचा सुद्धा इरादा या माध्यमातून या निष्क्रिय सरकारचा दिसतो आहे.